हाय, हॅलो, नमस्कार. मी क्रांती, तुमचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करते. तर आज सकाळचा माझा पूर्ण स्वयंपाक झाला आहे आणि तोच व्हिडिओ मी पुढे केलेला आहे. तर अगोदर इंट्रो द्यायचा होता मला उठल्या उठल्या, पण पारुशा होत अंगाने मग मला ते ऑड वाटलं त्या थोडंसं, त्यामुळं मग म्हटलं स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर इंट्रो देऊया. तर स्वयंपाक वगैरे झाला, मी दाखवते काय काय बनवलं स्वयंपाकामध्ये आज. वेदची अजून झोपच चाललेली आहे, बघू मला दाखवते आज स्वयंपाकात काय बनवलंय. आणि हे गेले ऑफिसला आणि वेद अजून झोपलेलाच आहे. ह्या बनवल्यात चपात्या, दोन ठेवून घेतलेत माझ्यासाठी आणि वेदसाठी. आणि इथे आहे शिमला मिरची, यांना बाल्टी टिफिन दिलाय सोबत. आणि इथे शिंगोळ्या बनवल्या, त्या शिंगोळ्या पण नाश्त्यासाठी दिलेत त्यांना टिफिनमध्ये. तर हे वेदसाठी आणि माझ्यासाठी ठेवले घरी. तर पूर्ण एक तासामध्ये पूर्ण स्वयंपाक झाला आहे माझा, नाश्ता वगैरे. आणि नाश्त्याला आज शेंगोळ्या बनवल्यात, त्यामुळे थोडा वेळ लागला आहे. नाहीतर ना पोहे वगैरे, पोहे उपमा असेल तर अजूनच लवकर होऊ शकतो स्वयंपाक. आणि मी कसं ॲडजस्ट केलं आहे एक तासामध्ये, एकदम पटकन उठायला जरी उशीर झाला तरी तुम्ही पटकन आवरू शकता, टिफिन देऊ शकता. तर ते कसं आवरायचं ते मी दाखवलं आहे तुमच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा, कसा वाटला ते मला कमेंट करून कळवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आज सकाळी 7 वाजता माझी सकाळ झाली आहे आणि बाहेर खूप छान वातावरण झालं होतं, म्हणजे पूर्ण असं आभाळ आल्यासारखं पावसाचं वातावरण. तर मग उठले अगोदर, गिझर चालू केला, तर माझं ब्रश वगैरे होईपर्यंत मग बकेट भरली जाते, त्यामुळं अगोदर उठल्या उठल्या गिझर चालू करते, तोपर्यंत मग माझं सकाळची कामावरून घेते, ब्रश टॉयलेट वगैरे. आणि त्यानंतर मग आंघोळ वगैरे करून घेतली आणि किचन वाटा वगैरे साफ करून घेतला, बकेट भरते तोपर्यंत. आणि आंघोळ वगैरे झाल्यानंतर मग घासलेली भांडी वगैरे सगळी ठेवून दिली. तिथं गोट्यावरती मग थोडंसं पाणी वगैरे साठलेलं असतं, मग भांडे उचललं की ते पाणी वगैरे काढता येतं आणि ती जागा आपल्याला वापरता येते ओट्याची, त्यामुळं मग भांडे सगळे ठेवून दिले. आणि आता सगळ्यात अगोदर दूध गरम करते, म्हणजे वेद जर उठला लवकर तर त्याला उठल्या उठल्या दूध द्यायला लागतं. मग तो उठल्यापासून दूध गरम करायचं म्हटलं तर त्याला तेवढं पेशन्स नाही त्याच्याकडं, म्हणजे कोणाकडं लहान मुलं तसेच करतात, त्यामुळं मग तापवून ठेवलं तर टेन्शन नाही, डायरेक्ट दूध प्यायला देऊ शकतो आपण. गरम करून ठेवायचं त्यासाठी. मग अगोदर गरम करायला ठेवते, तोपर्यंत दूध गरम होते तोपर्यंत पीठ मळून घेते, म्हणजे एकाच वेळी दोन कामं होऊन जातील. तर पीठ मळायला घेतलं आहे. तर गव्हाचं पीठ यावेळेस खूप छान त्यांनी दळून दिलेलं, त्यामुळं मग चाळून घ्यायची गरज नाही. तर पीठ घेतलं मला किती पाहिजे तेवढं, आणि त्यानंतर लागेल तसं पाणी घालून थोडंसं मीठ घालून मळून घेतलं. आणि खूप घट्टही नाही आणि खूप सैलही नाही, छान असं मळून घ्यायचं. त्यासाठी लागेल तसं पाणी घालायचं, म्हणजे एकदम छान अशी कणिक मळली जाते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पीठ मळून घ्यायचं उठल्या उठल्या, म्हणजे पीठ चांगलं मळलं जाते आणि कणिक पण चांगली भिजली जाते आणि मग चपात्या वगैरे करायला बरं पडतं कणिक मळल्यामुळं, आणि एकदम छान मऊ लुसलुशीत चपात्या होतात. त्यामुळं सगळ्यात अगोदर पीठ मळून घ्यायचं, बाकीची कामं मग नंतर करायची. ते भाजीची तयारी वगैरे करेपर्यंत पीठ चांगलं मळलं जाते, सॉरी भिजलं जाते, त्यामुळं पीठ मळून ठेवायचं. आणि आता माझं पीठ मळून झालेलं आहे. आता थोडंसं मऊ करते त्याला, थोडंसं तेल लावते आणि मग रेडी आहे माझं पीठ. आणि त्याला 15-20 मिनटं भिजलं की छान अशा चपात्या तयार करता येतात मला आणि खूप मस्त होतात. त्यासाठी अगोदर माझं कधी पण तेच काम असतं की उठलं की पीठ मळून ठेवायचं. तर रोज काय नेहमी मी चपात्या बनवत नाही, कधी कधी भाकरी पण असते. तर भाकरी असतील तर काहीच वेळ लागत नाही, डायरेक्ट पीठ घ्यायचं आणि भाकरी करायच्या. तसं चपातीसाठी पीठ वगैरे मळून करायला लागतं, त्यासाठी थोडा वेळ लागतो. तर भाकरीसाठी काहीच वेळ लागत नाही. तर कधी चपाती कधी भाकरी असं अलटून पालटून देत असते. कधी थालीपीठ कधी पराठा असं वेगवेगळे पदार्थ बनवत असते मी. तर आज चपात्या आहेत, त्याचं कारण असं की शेंगोळ्यासाठी पण मला पीठ लागणार होतं, त्यामुळं मग अर्ध्या ह्याच्या शेंगोळ्या बनवणार आहे आणि 4-5 चपात्या बनवणार आहे. त्यासाठी थोडंसं जास्त मळलं आहे पीठ. आता पीठ चांगलं भिजतंय तोपर्यंत मी भाजीची तयारी करून घेते. तर भाजीला काय बनवावं हा रोजचा प्रॉब्लेम असतो. तर शिमला मिरची होती माझ्याकडं, तर मग ती बनवते मी आज डब्यासाठी. तर 4 शिमला मिरची घेते, त्यांना 2 डब्यासाठी द्यायला आणि 2 घरी ठेवायला. आणि रात्री पण भाजीला काय करायचं तेच कळत नव्हतं, त्यासाठी मग मी येळवण्याची आमटी म्हणजेच कटाची आमटी बनवली होती. तर त्यातली शिल्लक राहिली होती थोडीशी, मग त्याच आमटीमध्ये मी आज शेंगुळ्या टाकणार आहे. आणि तीच शिल्लक राहिलेली आमटी मी फ्रीजमध्ये ठेवलेली, ती काढून घेतली आणि थोडी वेळ ठेवली रूम टेम्परेचरवर यायला. डायरेक्ट फ्रीजमधून काढून आपण गरम करायचं नसतं पण गॅसवरती, असं ऐकलं आहे मी, त्यामुळं मग थोडं काढून ठेवली थोडा वेळ बाहेर.
तोपर्यंत मग मी शिमला मिरची कट करून घेतली. तर तीसुद्धा दोन प्रकारे कशी कट करायची ते मी तुम्हाला दाखवले. एक आपण डायरेक्ट देठासकट काढून घ्यायची आणि मग दुसरं आपण जसं वांगं कट करतो चार भाग करून, तसं पण एक पद्धत आहे. तर मला ती पूर्ण देठ बाजूला काढून या पद्धतीने कट करायला खूप छान वाटते आणि इझी पण आहे. त्यातल्या बिया वगैरे सगळ्या निघतात, त्यामुळं मग मी याच पद्धतीने कट करून घेते. ते तुम्हाला दाखवायची होती, त्यामुळं मग मी एक पद्धत ती दाखवली की वांग आपण ज्या पद्धतीने कट करतो, चार भाग करतो, तशी करायची आणि त्यातल्या बिया काढून घ्यायच्या. तर कट करून झाले, आता तयारी करते भाजीची. तर लसूण सोलून ठेवलेला आहे फ्रीजमध्ये, तोच घेतला आणि कोथिंबीर घेतली थोडीशी, वाटून घेतलं खलबत्त्यामध्ये. त्यानंतर शेंगदाण्याचं कूटसुद्धा माझं तयारच असतं, कारण ऐन वेळेस मग लाईट वगैरे नसेल तर प्रॉब्लेम येतो आणि धावपळ होते. तर मग शेंगदाण्याचं कूटसुद्धा घेतलं. त्यानंतर कांदा लसूण मसाला घेतला थोडा आणि चिकन मसाला थोडासा, चवीपुरतं मीठ आणि ते थोडंसं सारण ओलसर केलं. ते सारण आपल्याला शिमला मिरचीमध्ये घालायचं आहे, त्यामुळं ओलसर करून घ्यायचं थोडं. जर ते ओलं केलं नाही तर ते पूर्ण बाहेर येईल आणि मिरचीला लागणार नाही, त्यामुळं थोडं ओलं करायचं. जसं आपण वांगं भरलं वांगं बनवताना करतो तसंच सेम, फक्त त्याच्यामध्ये तिखट वगैरे घालतो आपण, याच्यामध्ये तिखट वगैरे घालायचं नाही. कांदा लसूण मसाला एकदम नॉर्मल घातलेला आहे मी थोडासाच, कारण मिरची थोडीशी तिखट असते अगोदरचीच, त्यामुळं कूट आणि आपले मसाले घालायचे थोडे. आता नेक्स्ट स्टेप आपण भाजी करून घेऊया. आता भाजीसाठी कढई ठेवली अगोदर गरम करायला. पलीकडे दूध गरम झालं आहे माझं आणि दूध उतू जाणारच होतं, तेवढ्यात मी गॅस बंद केला, त्यामुळं पातेल्याला थोडंसं लागले. आता कढई गरम झाली, तेल घातले. तेल घातलं त्यामध्ये एक पळी आणि वरती थोडंसं, तर आपल्याला पाणी वगैरे काहीच घालायचं नाही, त्यामुळं थोडंसं जास्तच झालं आहे तेल एक पळीसुद्धा, पण पाणी वापरत नाही मी शिमला मिरची बनवताना. डायरेक्ट तेलामध्ये वाफवून घ्यायची. आणि आता भरलेली सगळी ढबू मिरची घातली आहे त्याच्यामध्ये. शिमला मिरचीला ढबू मिरची असं सुद्धा म्हणतात. तर सकाळ सकाळी स्वयंपाक केला म्हणजे दिवसभर टेन्शन राहत नाही. तर पावसाळ्याच्या दिवसामध्ये मी टिफिन देते यांना आणि उन्हाळा आणि हिवाळ्यामध्ये ते दुपारी जेवायला येतात घरी. तर मग ते त्यावेळेस 2 वाजेपर्यंत स्वयंपाकामध्येच कसा वेळ जातो तेच कळत नाही. जर सकाळी टिफिन द्यायचा असेल ऑफिसला जाताना तर मग पटकन स्वयंपाक होतो आणि दिवसभर टेन्शन राहत नाही, एकदम फ्री पण होतं आहे आणि रिलॅक्स राहते एकदम. आता भाजीला फोडणी घातली आणि पलीकडच्या शेगडीवरती ठेवून दिली. तिकडं भाजी होते तोपर्यंत मी पुढचे तयारी करून घेते. तर जी माझी कटाची आमटी होती ती मी गरम करायला ठेवली आहे. त्याच्यावरती थोडंसं पाणी पण घातलं आहे, कारण थोडीशी घट्ट आहे ती.
तर पाणी ठेवलं आहे, ते गरम झालं की त्यामध्ये पाणी घालणार आहे. तोपर्यंत शेंगोळ्या करून घेते, म्हणजे गरम झाली आमटी की त्यामध्ये शेंगोळ्या घालता येतील. तर पोळपाटाच्या साहाय्याने मी शेंगोळ्या करते, म्हणजे एकदम फास्ट होतात. तर अधूनमधून शिमला मिरची पण मी खालीवर करत होते. तर तयार झाले म्हणजे शिमला मिरची. आता झाकून ठेवते, म्हणजे अजून वाफेने छान अशी तयार होईल. तर बंद केला गॅस आणि झाकून ठेवले. आता इकडे गरम झालेलं पाणी त्याच्यामध्ये टाकते आमटीमध्ये. तर थोडासा गॅस वाढवला आता आणि माझा करण्याचा स्पीडसुद्धा वाढवला शेंगोळ्याचा. तर पोळपाटामुळे मला एकदम फास्ट व्हायला लागल्यात शेंगोळ्या. तर तुम्ही शिंगोळ्या कशा बनवतात ते मला सांगा कमेंट करून. आणि माझी आई कधीकधी ज्वारीच्या पिठाचेसुद्धा बनवून टाकते याच्यामध्ये आमटीमध्ये, आणि कधी बनवते मग गव्हाच्या पिठाचे. तर मी नेहमी गव्हाच्याच पिठाचे बनवते. तुम्ही कोणत्या पिठाचे बनवतात ते मला सांगा. आता गरम झाले पाणी, ते पाणी घातलं आणि मी बनवलेल्या शेंगोळ्या पण सगळ्या त्यामध्ये सोडून घेतल्या. तर हे शेंगोळे आमच्या घरी सगळ्यांच्या फेवरेट आहेत. तर म्हणलं आज नाश्त्याला शेंगोळ्याच बनवूया. आणि तसंही आमटी मग दोन वेळा भाकरीसोबत किंवा भातासोबत खायला नको वाटते. मग म्हणलं थोडंसं वेगळं पण होईल आणि नाश्ता पण होऊन जाईल. त्यामुळं मग कणिक थोडीशी जास्तच मळली आणि अर्ध्या ह्याच्या आता शेंगोळ्या करून घेते. तर थोडा चांगले शिजवून घ्यायच्या त्या, मग छान टेस्ट येते त्याला. मी हा सकाळच्या स्वयंपाकाचा ब्लॉग केलेला आहे. जर तुम्हाला माझं सकाळचं morningroutine पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता. मग मी morningroutine शूट करेल आणि त्याचा व्लॉग अपलोड करेल. तर हा शेंगोळ्यासुद्धा आता करून घेतल्या आणि पलीकडच्या शेगडीवरती ठेवून दिल्या शिजायला. तोपर्यंत माझ्या मोठ्या गॅसवरती चपात्या करून होतील. तर यामुळे माझं काम एकदम फास्ट होते. तर ते की फोडणी दिली किंवा शिजायचं असेल तर दुसऱ्या गॅसवरती ठेवते आणि तिकडे पण लक्ष राहते आणि माझा स्वयंपाक पण थांबत नाही, कंटिन्यू हात चालूच राहते. तर आता छान अशा चपात्या करून घेते. पलीकडं शेंगोळ्या शिजतायत आणि शेंगोळ्या शिजल्या की चपात्या झाल्या म्हणजे स्वयंपाकच झाला, कारण भाजी तर करून घेतलेली आहे. शेंगोळ्या आता नाश्त्याला आहेत आणि चपाती भाजी दुपारच्या जेवणासाठी बनवले. मग दुपारच्या जेवणासाठी टिफिनमध्ये देणार आहे शेंगोळ्या पण आणि चपाती भाजी पण, कारण हे नाश्ता घरी करतच नाहीत, उठायला उशीर होतो त्यांना. त्यामुळं मग म्हणतात उठल्या उठल्या मला लगेच खायला नको, त्यामुळं मग टिफिनमध्येच नाश्ता पण देते, नाश्ता वेगळा आणि जेवण वेगळं. तर छान अशी चपाती लाटून झालेली आहे. तुम्हाला चपातीचासुद्धा ब्लॉग पाहायचा असेल तर माझ्या चॅनलवरती केलेला आहे, तुम्ही जाऊन नक्की चेक करा. आणि चपाती कशी बनवते मी त्याचा ब्लॉग पूर्ण डिटेलमध्ये आहे, तो पहा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
तर अशा पद्धतीने माझ्या सगळ्या 4-5 चपात्या करून झाल्या. फक्त 5च चपात्या करायच्या होत्या, कारण आता सकाळचा नाश्ता म्हणजेच जेवण होईल. या शिंगोळ्यामध्ये पूर्ण पातेलं भरलेलं आहे, त्यामुळं मग आता फक्त 4 चपात्या फक्त दुपारसाठी एक वेळच्या जेवणासाठी बनवून घेतल्या फास्ट एकदम. आणि तुम्ही बघू शकताय पीठ छान भिजलेलं असेल, म्हणजे कणिक छान मळलेली असेल तर चपात्यासुद्धा एकदम मस्त होतात, पांढरे शुभ्र आणि एकदम टम्म फुगतात, मऊ लुसलुशीत राहतात दुपारपर्यंत. तर त्यासाठी पीठ छान मळून घ्यायचं आणि भाजूनसुद्धा छान घ्यायची. तर सगळ्या चपात्या करून झाल्यात माझ्या. आता मी आवरते ओटा, ती एक चपाती भाजते लास्टवाली, तोपर्यंत लगेच आवरून घेतला म्हणजे क्लीन राहते, आपल्यालासुद्धा फ्रेश वाटतंय. आणि एकदा पाठीमागं टाकलं राहिला की राहतो तसाच, कंटाळा येतो. मग किचन ओट्याजवळ उभा आहोत तोपर्यंतच क्लीन करून घ्यायचा लगेच. आता चपाती करून झाली, गॅस पण बंद केला, ती चपाती काढून घेतली, तवा काढून घेतला आणि ओल्या कपड्याने ओटा क्लीन केला, गॅस क्लीन केला. आणि त्यानंतर तर आता हे उठलेत झोपेतून, स्वयंपाक तर माझा पूर्ण झालेला आहे. मी तोपर्यंत क्लीन करून घेते गॅस आणि यांची आंघोळ वगैरे होते तोपर्यंत मग माझं आवरते किचनमधलं आणि टिफिन वगैरे भरायला घेते. त्यानंतर थोडंसं गरम आहे अजून, त्या थोड्या वेळाने घेईल. त्यांचं झालं होता ब्रश वगैरे करून मग त्यांच्यासाठी ठेवायचा होता आता मला चहा, आमच्या दोघांसाठी पण, कारण मला एकटीला चहा घ्यायला बरं नाही वाटत आणि इच्छाच होत नाही एकटीला करून प्यायची. त्यामुळं मग हे उठल्यानंतरच मी यांच्यासोबतच चहा घेते. आणि आता ही नवीन पद्धत सुरू केली आहे मी चहा ठेवायची. अगोदर दूध घालते, थोडंसं पाणी घालते, साखर चहापत्ती खालीच घालते आणि चहा ठेवते. कारण जर मी अगोदर काळा चहा करून घेतला आणि त्यानंतर दूध घालायचं म्हणलं तर माझं मेजरमेंट हुकतं आहे पूर्ण आणि चहा जास्त तर होतं किंवा कमी तर होतं आहे. त्यामुळं मग मी असं ठेवत असते, मला बरोबर अंदाज येतो मग आणि छान पण होते चहा. तर स्वयंपाक रेडी आहे आता. आता टिफिन भरून घेते. असं नाश्त्याला अधूनमधून वेगळं बनवलं म्हणजे बरं आपल्याला पण खायला पण बरं वाटतं आणि टिफिनला द्यायलासुद्धा बरं पडते. त्यामुळं मग कधी पोहे, कधी उपमा, कधी इडली सांबर, कधी पराठा, तर कधी थालीपीठ, असं वेगवेगळे पदार्थ बनवत असते अधूनमधून. तर आता टिफिन भरून घेते. टिफिन भरला की टेन्शन नाही, निवांत बसता येते. डायरेक्ट मग वेद उठायची वाट बघत बसायचं. आंघोळ वगैरे तर झालेली आहे.
पीठ वगैरे परफेक्ट झालं मळून. अर्ध्या ह्याच्या शिंगोळ्या झाल्या आणि जेवढ्या चपात्या बनवायच्या होत्या, 5 चपात्या बनवायच्या होत्या, तर त्या 5 चपात्या झाल्या. एकदम परफेक्ट मेजरमेंट झालेलं आहे आज. कधी कधी हुकते तर उरलेली मग मी ठेवत असते फ्रीजमध्ये आणि मग लागेल तेव्हा वापरते, पण त्याच दिवशी वापरायची, वेळ नाही लावायचा. जास्त दिवस फ्रीजमध्ये वस्तू ठेवून वापरायच्या नाहीत असं पाहतो आपण इन्स्टा वगैरे तिकडे. त्यामुळं मग लगेच वापरायच्या वस्तू फ्रीजमधल्या, जास्त दिवस ठेवायच्या नाहीत. भाजी वगैरे तर ठेवायचीच नाही, रोजच्या रोज ताजी किंवा 2-3 दिवस जास्तीत जास्त वापरायची. तर माझं तर तसंच असते, मी जास्त दिवस ठेवत नाही फ्रीजमध्ये. मार्केट पण इथे जवळच आहे, त्यामुळं मग मला लागेल तशी घेऊन येत असते. तर आता शेंगोळ्या पण घालते डब्यामध्ये, कारण हे काय खाणार नाहीत घरी, त्यामुळं मग टिफिनमध्येच देते, तिथे ऑफिसमध्ये खातात गेल्यानंतर. खूप दिवस झालं मला हा सकाळचा स्वयंपाकाचा व्लॉग बनवायचा होता, पण सकाळच्या धावपळीमध्ये कॅमेरा इकडे घ्या तिकडे घ्या, इथे सेट करा तिथे सेट करा, त्याच्यामध्ये खूप वेळ जातो. मग म्हटलं आज आपण वेळ काढूच या आणि बनवूया व्लॉग, कारण कधीतरी बनवायचाच आहे. तर मग म्हटलं आज बनवूनच घेऊया. तर सगळा टिफिन वगैरे भरून झाला, बनवून झाला, आता रिलॅक्स, दिवसभर नो टेन्शन. आणि आता झाला चहासुद्धा रेडी. तर आता यांना मी चहा देते, मी सुद्धा घेते. सकाळपासून स्वयंपाकात आहे, आता थोडासा चहा घेते, रिलॅक्स होते. चहाची सवय असणाऱ्यांना सकाळी आणि संध्याकाळी चहाची वेळ झाली की चहा घ्यायलाच पाहिजे, त्याच्याशिवाय काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटतं जर चहा नाही घेतला तर. तर चहाची वेळ झाली की आपोआप आठवण येते चहाची आणि चहा घ्यायलाच पाहिजे त्या वेळेला. तर आत्ता वेळ झालेली आहे चहाची आणि आता चहा घ्यायलाच पाहिजे. प्रोटीन पावडर आहे डॉक्टरांनी दिलेली, त्यालाच वेळ मिळत नाही प्यायला. आम्ही आहोत टी लवर. <laughs> तर आता यांना चहा चपाती खायची होती म्हणून मग यांना वाटीमध्ये चहा घेतला आणि चपाती घेतली आणि मला कपमध्ये.